राम राम मंडळी, उद्या आहे 5 ऑक्टोबर आणि उद्या होणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान, बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथं, ज्याला माढा केसरी असं नाव दिलं गेलेलं आहे. मित्रांनो, या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 2,11,111 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला 1,51,111 रुपये, तिसऱ्या क्रमांकाला 1,11,111 रुपये आणि याच अनुषंगाने बाकी सुद्धा बक्षीस आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं चांगली चांगली मातबर बैल 101% चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये आपल्याला या मैदानामध्ये दिसून येतील आणि गटाला असेल, सेमीला असेल, फायनलला सुद्धा एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार आहेत. मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला सगळ्यांना कळालंच असेल की सर्जाचा paira कोण आहे, बकासूरचा paira कोण आहे, बाब्याचा paira कोण आहे. पण ह्यात थोडासा काहीतरी चेंज झालेला आहे असं मला वाटतंय. या आता तुम्हीच जाणून घ्या ते काय आहे ते. मित्रांनो, उद्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्या 101% पळणार आहे गोटच्या सर्जाबरोबर. हो, गोटचा सर्जा जो आजच्या तारखेला जबराट फॉर्ममध्ये आहे आणि नक्कीच तेवढ्याच ताकदीनं पळतो आणि बाब्या पण तेवढ्याच ताकदीनं पळतो. आणि ह्याच्या आधी सुद्धा ह्यांनी माळशिरस मैदान एकत्र पळून गाजवलेलं आहे आणि नक्कीच ही जोडी चांगली पळते. त्याच्यामुळे 101% ही जोडी उद्याच्या मैदानामध्ये चांगल्या प्रकारे पळेल, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर सगळ्यांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे आपला नवम हिंद केसरी बकासूरचा paira उद्या कोण आहे. तर सगळ्या सोशल मीडिया साईटवर जिथेही व्हिडिओ पडतात तिथं हेच आहे की उद्या हिंद केसरी, पंचम हिंद केसरी सर्जा आणि नवम हिंद केसरी बकासूर आपल्याला एकाच पायऱ्यात आणि हे bakasur sarja आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट आपल्याला बघायला मिळेल अशी आशा होती आणि खरंच माझी इच्छा होती की हे त्रिकूट उद्याच्या मैदानात पळावं. पण आत्ताच एक खबर मिळाली की उद्या बकासूरचा paira हा सर्जा नसून दुसराच कोणीतरी आहे. हो, मी म्हणतोय हो, म्हणजे मला जे ऐकायला आलं ते सांगतोय हो तुम्हाला की उद्या बकासूरचा paira हा दुसराच कोणतरी आहे आणि तो आहे जरेकरांचा बाजी. हो, ज्यांना आत्ताच 3 दिवसापूर्वी झालेल्या मायणीच्या मैदानामध्ये जबराट पळ दाखवत त्या मैदानामध्ये चौथ्या क्रमांक पटकावला होता. तो बाजी नक्कीच बकासूर सोबत बाजी मारण्यासाठी तयार असणार आहे उद्याच्या मैदानामध्ये, अशी 100% न्यूज मिळालेली आहे मित्रांनो. विचार करा, एकाच राशीची दोन बैल बकासूर आणि बाजी उद्या मैदानात बाजी मारतील असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आतापर्यंत कळालेली खबर हेच की 101% उद्या बकासूर आणि बाजीच उद्या मैदानामध्ये आपल्याला पायऱ्यात दिसतील. तुम्हाला काय वाटतं, हा paira कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. राम राम.